डबल व्हिडिओ काढायला लागते आता बरं का. नाव सांगतो ही बघा आमचा मयुरेश.
दादासाहेब वाघमारे.
दादासाहेब नाव आहे का? तर बघा, माझ्या बहिणीच्या घरी आले मस्त सकाळी सकाळी चहा घ्यायला. तर आज जाणार आहे मी, त्यामुळे तिनं बोलवले. घे दुधाची किटली, खायला पण घे. तर ही छोट्या ह्याला सारखं ब्लॉकमध्ये यायचं असते, पण <laughs> त्याला का आलं नाही आज, त्याला आणले मी ब्लॉकमध्ये बघा. तर आमचं दाजी बघा इथे जेवायला बसलेत आणि मावशी स्वयंपाक बनवायला लागलेत. लाईट नाही काय, अंधार आहे वाटतं. काय झालं का? इकडं असं देवघर आहे त्यांचं. छोट्याचा तर पहिला काढला छोट्यासारखं. तरी ह्या आहेत आमच्या ताईच्या नंदुबाई. झाल्या. तर बघा, चालू नाश्ता वगैरे झाला. तर इथं असं परिसर मस्त आहे. गुलाबाची झाडं वगैरे लावलीत बघा तिकडं. तर त्यांचं दुकान आहे माझ्या बहिणीचं इथं, तुम्हाला दाखवते. असं सगळंच आहे दुकानामध्ये, काय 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 काय. कपड्याचं पण दुकान आहे बघा मस्त असं. साड्या काय, छोटे मुलांचे कपडे सगळंच आहे. काही नाही असं नाही, चप्पलचं आहे. परत इकडं पण मुलांचे, परत सगळंच लेस ब्लाऊजच्या वगैरे सगळं सगळंच आहे. साड्या वगैरे सगळं आहे. इकडं चप्पलचं आहे, चप्पलाचं पण आहे. सगळाच माल भरतात. मोठं असं दुकान आहे. पलीकडे सगळं हार्डवेअरचं काय काय लोखंडाचं साहित्य आहे. तर असं आहे बघा दुकान, रोड टचच आहे. चला, आता जायचं, वेळ झाली, भरपूर वेळ झाला.
गेम नाही झाली चालू, त्यालाच कळना कसं दाबायचं मग.
तिकडचं घेतले कपड्याचं ते.
झाली की चालू.
तर हे बघा, असं सगळं पाईप वगैरे, शेतीचं सगळं साहित्य आहे मस्त.
त्या बापाची आहेत की मग. आंघोळ शिव्या देतोय म्हणतोय. ऋषी म्हणलं मूर्ख आहे कुठला, चालू होत नाही, घरभर चालू म्हण.
दाव काय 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 लई आहे सगळं, किटल्या,
एकाला 15 लागते.
कलरचं पण ब्रश वगैरे सगळं आहे.
कसं आहे ते?
तारा काय नाही असं नाही, सगळं भेटतंय बघा. परत बागेचं साहित्य काय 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 काय. असं बाहेर आहे, घरीत आहे नाही दुकानात आहे. तर बघा, निशिगंधाची फुलं किती भारी लागलीत. आणि खाऊचं पण पान आहे, तुम्हाला दाखवते. तर ह्याला म्हणजे खाऊचं पान आणि नागवेलीचं पण म्हणतात.
ब्रह्मकमळ पण आहे मस्त असं. आणि काय काय गवती चहा वगैरे सगळं. स्नेक प्लांट, इथं शेवंती, इथं पण ब्रह्मकमळाचं आहे वाटतं ते. आणि इथं असं गुलाब आहे, तर याला लागायला लागलेत फुलं. तर इथं बघा सुपारीचं झाड आहे. इथं असं मस्त फुल आणि गुलाब, म्हणजे असं पूर्ण हे झाले. आणि इकडं पण गुलाब आहेत. किती भारी लागलेत बघा. आणि इकडं बघा मोगऱ्याची झाडं भरपूर असं कळायला लागलेत. तर इकडं काय आहे, शेंगा आणि काय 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 लिस आहे. तर असं आहे घर आमच्या बहिणीचं. तर चला मग आता जाऊ. इकडं तुळस आहे बघा, मस्त अशी तुळस आहे. सगळीकडे ब्लॉकच आहे. खाली इथं घर आहे. बघायला कसलं भारी आंबा. आमचा कसा खेळतो गेम. काय काय नाव आहे? मयूर ना? तर बघा असा मस्त गेम खेळतो कॅम्प्युटरवर. हाय कर की, हाय कर की. रडका. <laughs> जाऊ का? घालवायचं कोण मला? घालवायचं कोण? घालव की चल. लगे उठू नको, आवरतो आधी मग जाऊया. <laughs> उठू नको म्हणलं, जाऊ का म्हणलं, जावा म्हणते.
त्याला काय कळतंय?
नाही चालली मी, मग जावा मग म्हणलं घालवायचं कोण. हळदी कुंकू वगैरे झालं तर चाललो आहे आता. मी जाते आणि जाणार आहे मी वाडेगावला पण. तर त्यांनी ओटी वगैरे भरली माझी इथं. आणि हळद वगैरे दिसते बघ मोबाईलमध्ये.
किती वेळ बस की जरा वेळ आता घरी जाऊन तर काय कर.
नको जाते <laughs> जाते अगं, वेळ झालेले. चला जाऊ का?
आमच्या पोराला कुणाला पाठवू? मोठ्याला पाठवते वा.
एक इकडं फोटो घे.
अगं माझा अवतार कसा आहे?
नाही मग छान आहे. तर बघा चला आम्ही चाललोय आता. आपली कधी भेट होईल?
4-5 दिवसांना.
<laughs> हा, 4-5 दिवसानंतर. काय म्हणजे इकडं काय मी येणार नाही, तिकडचं तिकडे जाणार सगळ्यांबरोबर त्यामुळं.
हम्म.
तर आमच्या आता कधी भेट होईल तर होईल. आता वाडेगावला तू ये. तर हां.
चालतंय चालतंय, येते. आता तूच यायचं इकडे, तुझी लेक दिली ना. म्हणलं किती मोठी.
कपाट मस्त असं. तर नवरीचं कपाट इथं लावलंय असं आणि बेड इकडं लावलाय आणि सोफा असा लावलाय इकडं बघा. आणि हा टीव्हीचा शोपीस इथं लावलाय मस्त असा. आणि हा आहे टीपॉय. इथं देवघर हा लावलंय बघा, देवघराची पूजा.
उस नालायक को मारे बगैर हैदराबाद छोड़कर।
अशी केली मस्त अशी नवीन देवघरात.
अब शिरीषा को खुश करने के लिए उसे मार कर ही जाऊंगा.
तर हा आहे हॉल आणि हे आहे बेडरूम. जाऊ का समरू? जाऊ का समरूला? आता चाली मी सोडून. तर असा मस्त पोर्च आहे बघा आणि भाऊजी यायला लागले तर. हा सर्वांना बघा, तर या रुद्र, ए रुद्र इकडे, रुद्रचा बर्थडे आहे तर चालू आहे बर्थडेची तयारी. इकडं अनुस राहू इकडं चालू आहे हॅपी बर्थडे घालायचं आणि वरती लावायचं भिंतीला. जोरात आलाय का? तर बर्थडेची तयारी चालू आहे. नको ग बाजी, कायच नको. मस्त. तर ए ए रुद्र, रुद्र इकडे, ओके इकडे रुद्र, ए रुद्र, रुद्र लहान इकडं. ए सार्थू, रुद्र लहान इकडं, इकडे की रुद्र. ओ काय ह्या रुद्र झाले अगं. ए ही ज्ञानो बस खाली. कसलं मच्छर चावले तिला ग. ज्ञानो इकडे बघ, हाय कर, हाय कर, ए हाय कर, इकडे बघ पिलू. रुद्र, ए रुद्र हाय कर, हाय कर.
असंच पाहिजे तिला, असं करा.
तर असा मस्त केक आणलाय रुद्र नावाचा आणि हे रुद्र आमचा असा.
काजळाचं ना मोठ.
हाय पांढरा वाटला असता तर कोरडा झाला.
असू दे तिकडे बघ.
तर शांत बसा.
अजून अजून.
वहिनीकडे बघा, वहिनी. रुद्र इकडे बघ.
मग वडा म्हणते जर कुणाला तर मला लावली वडायला.
व्यवस्थित काढ. वहिनी इकडे बघ. काय अवघड आहे.
तिकडे बघ.
असं.
तिथं बघ सर काका बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
हा, बसा बसा बसा.
तुम्ही कसं आला इकडे उठून?
अरे बस, मी थांबतो इकडे.
हो, पेढा खा, पेढा खा, हो, पेढा खा.
वहिनी इकडे बघ.
नाही खा.
बसत नाही बघतो.
दादाच लाडका. मग बघ, मेणबत्ती लावायची नसते, फुकायचं नसते. ती तसलं आणलं नाही का उडायचं बाग?
थोडं खा, थोडं खा, थोडं खाली पिलो पेढा थोडं थोडं.
उडायच पण नाही.
ती असं फुर दिसलं.
सारखं.
सोना की ताटात ठेवते.
ओ, इकडे बघ.
समृद्धी वाघमारे.
नीट बसाय सरळ. वाढदिवस आहे ना तुझा? वाढदिवस कोणाचा आहे?
बरं इकडे.
काकू इकडे बघ.
जरा भाऊ नुसतं तोंडाला लावा.
लागला का संकेत? एवढी वाटी कशाला भरवली मग?
काकू, काकू इकडे बघ.
काय नुसतं
इकडे बघ, इकडे बघ.
ए इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो काढते बघ.
मम्मी इकडे बघ तू झालं.
कट सारखं.
इकडे बघ की, पुढे तरी की थोडं.
वर काढला होता
ए रुद्र दादा, इकडे बघा.
तिकडे बघ जाऊ. तिकडे बघ.
पाच झाले, पाच झाले. फ्लॅश ऑन कर की.
फ्लॅश कशाला? इकडे बघ राहून दिले.
तिकडे बघ, तर तिकडे बघ. अरे त्याला
बाळा.
तिकडे बघ. मम्मीकडे बघ, मम्मी बोलतो.
असं धरा पिल्याकडे, धरा पिल्याकडे.
बघा तिथे.
फिरवा सगळ्यांकडे जरा, दाखवा.
खायला या समृद्धी.
ए, या या.
कोण राहिले?
ओवाळा की.
बिस्किट घ्या, ते बिस्किट घ्या.
हा, सई दीदीचा बिस्किट
कैवान तोडत घालायली काय?
आहे.
बघ, तिकडे बघ, तिकडे आता.
आजीचा फोटो काढा.
कोणची?
इकडे बघ.
आजी इकडे बघ.
त्याने ताटात हात घालेल दादा.
हे ह्यांना हो, हे द्या.
तू ओवाळ की सोनू. त्यांना राव, त्यांना येणार नाही.
तू तर ओवाळ. ताट धरून. ए पिल्लू, इकडे बघ. हा, इकडे बघ. पोरगच लय आगाव आहे.
तिकडे बघ, काकाकडे बघ. सारथं काकाकडे बघ रे. नाही. आता बघ तुला आता.
गौरी, तू खाली बस बा, तुला नाही ओवाळायचं.
कॅडबरी काय केली बा?
चालते.
ए, इकडे बघ. ए, इकडे बघ. ए, भाऊ ये चल.
आहे ती कापणी ती दादा.
ये बाबले इथं ये. बस, बस.
कापाय त्याला काय?
अरे बस, बस ते घेते ये.
बसा.
ए, व्हिडिओ काढा द्या भाऊ.
धरा मोबाईल हो.
भाऊ. ए भाऊ.
मोबाईल धरा कोणता. फोटो काढा.
द्या इकडे.
ए, केक कापायला पिले आता केक. ए, ये. इकडे, इकडे बघ. हॅपी.